भयंकर पाऊस पडलेला आहे आता. पण जे वायपर आहेत गाडीचे ते वायपर बंद पडलेले आहेत, त्याच्यामुळे आता मी ते कुठेतरी दुकान बघून ते कुठे बसली होती पाऊस आल्यावर इकडे. आता तुम्हाला एक मस्त गोष्ट दाखवतो बघा. दरवाजा उघडल्या उघडल्या काय दिसते बघा. हे बघा मोर दररोज सकाळी येतात गोट्यावर. हे पण माणसाळ्यासारखे झालेत आता. या कुळवाला आपलं पणजी आहे आणि या पणजीला व्यवस्थित हे जे फण आहेत जुन्या टाईपचे आहेत, तर हे पूर्ण साचा बदलून म्हणजे हे सांगाडा जो आहे तो तसाच ठेवायचा आणि वरचे जे फण आहेत ह्या पद्धतीचे हे, तर हे बदलून नवीन टाईपचं, म्हणजे हे खूप जुनं आहे, 2013चं ही पणजी आहे, त्याच्यामुळे हे तर निघालेलेच आहेत इथले फणं, पण आता नवीन पद्धतीनं बनवून घ्यायचं याला. म्हणजे फक्त हे फणं वरचे जे आहेत हे फक्त बदलायचं आणि आता नवीन पद्धतीचं टाकून घ्यायचं. हे 2 in 1 आहे. खाली फास आहे बघा इथं, म्हणजे खालून कुळं होतो आणि याला पलटी मारलं की ही पणजी होते. आता मी चाललोय सोलापूरला. माझी बहीण जी आहे डॉक्टर अश्विनी, तर तिला सोडण्यासाठी सोलापूरला चाललोय. आता मी आहे सोलापूरमध्ये आणि इथं अश्विनीला सोडून आता माघारी जाणार आहे तुळजापूरकडं. पण जे वायपर आहेत गाडीचे ते वायपर बंद पडलेले आहेत, त्याच्यामुळे आता मी ते कुठेतरी दुकान बघून त्याच्यामध्ये सर्व्हिसिंग सेंटर जे आहे तर त्या ठिकाणी जाऊन ते वायपर बसवून घ्यायचे आहेत. म्हणजे बसवून म्हणजे व्यवस्थित करून घ्यायचं, कारण आता पावसाळा चालू झालेला आहे आणि त्याच्यामुळे वायपर हे महत्त्वाचे आहेत, कारण पुढचं दिसतच नाही पाऊस जर पडायला तर. त्याच्यामुळे आता ते बसवून नंतर मग तुळजापूरला जाऊया. इथं जोड बसवणं चौकामध्ये एक दुकान मिळालेलं आहे, तर त्या ठिकाणी बघूया आता वायपर ते यायला लागलेत. थोड्या वेळ अजून दुकान उघडलं नाही त्याने, यायला लागलेत. थोडंसं आपण वायपरचं काम करून जाऊयात. 2-3 ठिकाणी बघितलं पण वायरमॅनला दाखवा, वायरमॅनला दाखवा म्हणत आहेत आणि म्हणजे कुठं विश्वास पण बसेना झाला. त्याच्यामुळं सरळ आपलं तुळजापूरलाच निघालोय. तुळजापूरमध्ये आपाच्या गॅरेजवर जाऊन आपलं तिथंच त्यांना काय असेल ते नीट करायला लावू, कारण सोलापुरात नवीन सगळी दुकानं ओळखी पण नाहीत, काम अजून कसं करतात काय कळणार. कारण ते मोटरचं म्हणजे जे आपले वायपर आहे त्या वायपरची जी मोटर असते तर त्या मोटरचं काम आहे बहुतेक असं म्हणत आहेत. त्याच्यामुळं म्हणलं आपलं तुळजापूरला जाऊन विश्वासानं खात्रीनं आपलं त्या ठिकाणी करता येते काम, म्हणून आता मी निघालोय तुळजापूरला. आता वायपरची पूर्ण मशीन जे आहे ते उकलायची म्हणतात, कारण त्यांना फॉल्ट इथे समजत नाही, त्यामुळे मोटरमध्ये किंवा मशीनमध्ये काहीतरी फॉल्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघू आता. हे मशीन काढलेलं आहे गाडीतून आणि ह्याचा जो ब्रश गिअर म्हणे गेलेला आहे, तर आता ह्या दुकानामध्ये तो भेटतोय, ते घेऊन आता परत जायचंय.
88ची नाही, 800ची.
हा ब्रश गिअर जो आहे तो पिवळ्या कलरचा दिलाय आणि ते म्हणतात की काळ्या कलरचा घेऊन या. पुन्हा अजून परत चालू आहे त्याच दुकानात घेऊन यायला. 1 वाजलेले आहेत आणि आता ते दुसरीकडून कुठं तर ब्रश आणायला गेलेले आहेत. तोपर्यंत काहीतरी खाऊन घेतो, कारण सकाळपासून उपाशी आहे. सकाळी येताना थोडंसं चहा वगैरे घेऊन आलेलो होतो. तर आता जेवण करतो मस्तपैकी कुठेतरी हॉटेलमध्ये आणि मग बाकीचं ते तोवर नीट करून ठेवतील गाडी. जिकडं बघेल तिकडं बघा अनलिमिटेड मटन थाळीच आहे, डवारा स्पेशल, नवीन स्टँडच्या पुढं.
बघूयात आता काय इथं मिळते. आले बघा ही थाळी, मस्त दिसायला लागले. बघूयात चव आता कसे. जेवण करून आलो तरी अजून काय ते ब्रश आलेला नाही. खूप वेळ तर झालेला आहे. अजून किती वेळ लागतो काय माहिती. हा वायपरच्या ब्लेड आहेत, नवीनच बसवायच्यात. गावात सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आहे आणि पावसाने कसा धुडगूस घातलाय बघा. भयंकर पाऊस पडलेला आहे आता आणि सगळीकडे पाणी पाणी झालंय. कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये पण तारंबळ झाली सगळी सुपारी फोडायचा. आणि आता थोडा वेळ इथंच गोट्याच्या शेजारी बांधवर जे आहेत तर शेळ्या ह्या खात आहेत मस्तपैकी. पाऊस पडल्यानंतर कसं झालंय बघा वातावरण एकदम. म्हशीने तरी सगळा कालवा करून घेतलाय चिखलात. भिजली का? हा होय, कुठं बसली होती पाऊस आल्यावर? इकडे ती गोट्यातच बसली होती, पण रिपरिप पाऊस चालू आहे आता सध्या, त्याच्यात भिजली ती. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना विनंती आहे की कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.